सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
श्री दत्तात्रय जयंती निमित्त जेलरोड सद्गुरुनगर येथे भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आज दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजेला श्री दत्तगुरूंच्या मूर्तीस मंगल स्नान करून श्री मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर आरती तथा महाप्रसाद आणि संध्याकाळी भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. या पालखीचे मुख्य आकर्षण म्हणजे नाचणाऱ्या घोड्यांनी भाविकांचे मने जिंकली. तसेच उंटांवर लहान बालके छत्रपती शिवाजी महाराज तसेच वेगवेगळ्या वेशभूषेत सहभागी झाले. फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखी सोहळ्याचे सद्गुरुनगर येथून सुरुवात झाली. महिलांनी भगवे फेटे परिधान केले होते तर पुरुषांनी सफेद वस्त्रे व फेटे परिधान करून पालखी सोहळ्याचे आकर्षण वाढवले. लहान मुलांसहित ज्येष्ठांपर्यंत या पालखी सोहळ्यात मोठ्या उत्साहात सहभागी होऊन श्री दत्तगुरूंचे नामस्मरण, भजन, कीर्तन म्हणत रथ पुढे चालला होता. शनी मंदिर, दसकगाव, दसक पंचक चौक, चरणदास मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, राजराजेश्वरी मंगल कार्यालयाच्या दिशेने पालखी रथ मिरवण्यात आला. पालखीमध्ये अनेक मान्यवरांनी हजेरी लावत पालखीचे दर्शन घेतले. या पालखी सोहळ्याचे आयोजन प्रभाकर आप्पा जयदेव भोजने यांनी केले होते. मागील कोरोना काळात पालखी सोहळा आयोजित करता न आल्याने यावेळी भाविकांनी मनसोक्त या पालखी सोहळ्यात सहभागी होऊन मनसोक्त आनंद लुटला.